बऱ्याच वेळा तुम्ही सोनोग्राफीच्या रिपोर्टवर वाचलेलं असेल की Low Lying Placenta. तर Low Lying Placenta म्हणजे काय आणि तो प्रेग्नन्सीमध्ये कसं अफेक्ट करतो, आज आपण हे बघणार आहोत. तर Low Lying Placenta म्हणजे जेव्हा प्लासेंटाचा लोअर एज हा गर्भाशयाच्या मुखापासून 2 सेंटीमीटरच्या आतमध्ये असतो, तेव्हा त्याला Low Lying Placenta असं म्हणतात. आता Low Lying Placenta जेव्हा असतो तेव्हा आईला रक्तस्राव होण्याची म्हणजे ब्लिडिंग होण्याची शक्यता असते. तर साधारणतः 90% मातांमध्ये ही वार मायग्रेट होते, म्हणजे वरती सरकते जसं जसं प्रेग्नन्सी वाढते तसं. 10% मातांमध्ये कधी कधी ही वार खालीच राहते 34 आठवड्यापर्यंत. तर जेव्हा ही वार 34 आठवड्यापर्यंत राहते त्यावेळेस आपल्याला नॉर्मल डिलिव्हरी करता नाही येत, डिरेक्टली आपल्याला सीझर करावं लागतं. आणि जेव्हा पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये असं Low Lying Placenta असतं तेव्हा डॉक्टर तुम्हाला प्रवास टाळा, स्ट्रेसफुल काम टाळा किंवा रिलेशन्स संबंध ठेवू नका असं तुम्हाला सांगू शकतात. तर हे लो लाईंग प्लासेंटाला घाबरून जायचं कारण नाही, फक्त काही गोष्टी अवॉइड केल्या पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये जर ब्लिडिंग होऊ नाही दिली तर ही प्रेग्नन्सी चांगली मॅनेज करता येते आणि ॲज सच लो लाईंग प्लासेंटामुळे बाळावर काही अफेक्ट नाही होत.